नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज तालुक्यातील आरग व सोनी येथील दोन तरुणांनी दिल्लीत टाकला जबरी दरोडा, तर दोघांना अटक करून 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दिल्लीमध्ये झालेल्या लुटीचा छडा लावण्यात पोलिसांना अखेर यश आलं असून दोघांना अटक करण्यात आली आहे. तर त्यांच्याकडून 1,56,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रशांत राजकुमार कदम वय 25 राहणार सोनी तालुका मिरज व शुभम राजाराम कांबळे वय वर्ष 36 राहणार आरग तालुका मिरज अशी त्यांची नावे आहेत. दिल्लीतील भोला ज्वेलर्समध्ये दिनांक 15 सप्टेंबर रोजी भर दिवसा लुटीचा प्रकार घडला होता. तर पोलीस असल्याची बतावणी करून ही लूट करण्यात आली होती. यावेळी एका कर्मचाऱ्याचीही अपहरण यावेळी करण्यात आलं. तर त्या दरम्यान फर्स्ट बाजार पोलीस घटनेचा तपास करीत होते. त्यावेळी सांगली जिल्ह्यातील चोरट्यांनी ही चोरी केल्याचे तांत्रिक तपासात समोर आले. तर प्रशांत कदम आणि शुभम कांबळे या दोघांचा जीवन नावाचा मित्र भोला ज्वेलर्समध्ये काम करीत होता. तर जीवन याने दोघांना दिल्लीमध्ये बोलावून घेतलं होतं. त्यावेळी तो काम करीत असलेल्या भोला ज्वेलर्समध्ये मोठ्या प्रमाणात सोने चांदीचे दागिने आणि रोकड असल्याची माहिती त्यांनी दोघांना दिली. तर लुटीचा प्लॅनही त्यानेच रचला. यावेळी पोलीस असल्याची बतावणी करून छापा टाकायचा असे ठरले. तर यावेळी जीवन नेहमीप्रमाणे दिनांक 15 रोजी कामासाठी भोला ज्वेलर्समध्ये गेला. ज्वेलर्समध्ये मालक नसल्याची माहिती त्यांनी दोघांना दिली. त्यानंतर दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास प्रशांत आणि शुभम हे दोघे पोलीस असल्याची बतावणी करून ज्वेलर्समध्ये शिरले आणि 1,40,000चे 1 किलो 400 ग्रॅम सोन्याचे दागिने, 4,29,000ची 3 किलो चांदी आणि 20 लाखाची रोकड असा मुद्देमाल त्यांनी धमकावून लुटला. यावेळी जीवन या त्याच्याच मित्राचा अपहरणाचा बनाव केला. तर कोणी पाठलाग केला तर जीवनला मारून टाकण्याची धमकी देत त्यांनी ज्वेलर्समधून पलायन केलं. यानंतर दोघांनी जीवन याला जयपूरमध्ये सोडून सांगली गाठली. सांगलीत आल्यानंतर दोघांनी सोने, चांदी आणि रोख रकमेची वाटणी करून आपापले घर गाठले. दरम्यान भर दिवसा लूट झाल्याने दिल्लीतील फर्श बाजार पोलीस चोरट्यांच्या मागावर होते. तांत्रिक तपास केल्यानंतर दोघे चोरटे सोनी आणि आरग येथील असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर दिल्ली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सर्व सोने चांदीचे दागिने व 11,91,000ची रोकड जप्त करून दोघांना सोनी आरग येथून अटक केल्यानंतर दिल्लीला पुढील तपासणीसाठी नेण्यात आलं. तत्पूर्वी सांगली न्यायालयाने दोघांना 4 दिवसांची ट्रान्सलेट रिमांड दिली होती. त्यानंतर दिल्ली गुन्हे अन्वेषणचे पथक दोघांना घेऊन दिल्लीकडे रवाना झाले. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.